Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. SP Bakshi यांच्या पुस्तकातले पहिले तीन महत्त्वाचे chapters functions of tense, voice आणि modals यांचा आपण डिटेलमध्ये व्यवस्थित अभ्यास केलेला आहे. आता आपण ते जे रूल्स आपण अभ्यासलेले आहेत त्यांचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन करून बघायचं आहे. म्हणजे परीक्षेत ज्यावेळेस आपल्याला spot the errorचे, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटचे क्वेश्चन्स येतात किंवा मग आयडेंटिफाय the following sentence यामध्ये आपल्याला करेक्ट किंवा इनकरेक्ट सेंटेन्स ओळखायला सांगितलेलं असतं. हे क्वेश्चन्स अटेम्प्ट करत असताना ॲक्च्युली कोणत्या गोष्टींवरती फोकस केला पाहिजे, ट्रिक्स काय असतात आणि त्याचबरोबर परीक्षेमध्ये तुम्ही किती फास्ट अटेम्प्ट करू शकता या सगळ्याबद्दल तुम्हाला नॉलेज मिळण्यासाठी हे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जे रूल्स आपण डिस्कस केलेले आहेत त्यांचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आजच्या लेक्चरमध्ये दाखवलेलं आहे. फार डिस्कशन नसणार आहे, जिथे गरजेचं आहे तेवढाच फक्त पॉईंट तुम्हाला सांगितलेला असेल. व्यवस्थित लेक्चर शेवटपर्यंत बघा, जिथे गरजेचं वाटतं तिथे नोट्स काढा आणि जर तुम्ही आत्तापर्यंत आधीचे लेक्चर्स बघितले नसतील तर एकदा प्लेलिस्टमध्ये सगळे लेक्चर्स सिक्वेन्सनी बघा, म्हणजे तुम्हाला आपण ही जी रिव्ह्यू एक्सरसाइज सोडवतोय याच्या पुढच्या पार्टमध्ये हेल्प होईल. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. सुरुवात करूयात आजच्या लेक्चरला. यामध्ये आपल्याला ही रिव्ह्यू एक्सरसाइज दिलेली आहे. यात फंक्शन्स ऑफ tense, व्हॉइस आणि modals या तिन्हींचा एकत्रित अभ्यास करून सेंटेन्स करेक्ट का इनकरेक्ट ते ओळखायचं आहे. डायरेक्शन्स काय दिलेले आहेत? करेक्ट the following sentence, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक रॉंग पार्ट दिलेला आहे. That wrong part of the sentence is given in bold italics. आपल्याला अशा पद्धतीने हा रॉंग पार्ट दिलेला आहे. इथे एरर आहे हे त्यांनी सांगितलंय, फक्त आता तो एरर काय आहे हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे आणि त्यासाठी ज्या काही आत्तापर्यंत आपण ट्रिक्स बघितलेले आहेत किंवा जे आपले कीवर्ड्स आहेत त्या सगळ्यांचं ॲप्लिकेशन करायचं आहे. सुरुवात करूयात आजच्या लेक्चरला. या लेक्चरला जास्त इंटरेस्टिंग करण्यासाठी आपण आधी जे व्हॉइसचे रिव्ह्यू एक्सरसाइज सोडवलेली तशीच सोडवूयात ही. जे तुमचा आन्सर असेल ते तुम्ही गेस करून ठेवा, व्हिडिओ पॉज करा आणि त्यानंतर लगेचच माझ्यासोबत एक्सप्लेनेशन काय असेल ते बघा. असं जर तुम्ही केलं तर तुम्ही आत्तापर्यंत केलेला अभ्यास जो आहे तो तुमचा व्यवस्थित किती लक्षात राहिलेला आहे ते पण समजेल. चांगला अभ्यास झाला असेल तर तो पक्का होऊन जाईल आणि अशा पद्धतीने क्वेश्चन सोडवल्यामुळे तुम्हाला इंटरेस्टसुद्धा डेव्हलप होईल. पहिला क्वेश्चन आहे, did you ever go to Appu Ghar in Delhi recently? या वाक्यात दोन कीवर्ड्स आहेत. पहिला शब्द आहे एव्हर आणि दुसरा शब्द आहे रिसेंटली. हे शब्द आपण कधी वापरलेले असतात? हे आहेत आपले कीवर्ड्स. हे आपण कधी वापरतो? जेव्हा आपण परफेक्ट प्रेझेंट tense चा वापर करत असतो तेव्हा. याबद्दल आपण आपल्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेलं आहे. प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओज एकत्रितपणे तुम्ही बघू शकता. आधीचे व्हिडिओज जर बघितले नसतील तर एकदा नक्की बघा. आणि त्यामुळे ही जी वाक्यरचना आपल्याला सिम्पल पास्टमध्ये दिलेली दिसते, डीड हा शब्द वापरल्यामुळे लक्षात येतं की हे सिम्पल पास्ट आहे, पण आपल्याला कोणता tense पाहिजे? Perfect present tense. Perfect present tense ची वाक्यरचना कशी असते? आपण वाक्यामध्ये हॅव किंवा हॅजचा वापर केलेला असतो आणि V3 वापरलेलं असतं. आता आपण हा क्वेश्चन आहे तर क्वेश्चनच कायम ठेवायचा आहे, यात कुठेही मिनिंगमध्ये चेंज करायचं नाही आहे, क्वेश्चनच्या टोनमध्ये चेंजेस करायचे नाही आहेत.
फक्त ज्या पार्टमध्ये एरर आहे तेवढं आपल्याला करेक्ट करायचं आहे. इथे tense चा एरर झालेला आहे. Did you ever गोच्या ऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल? Have you ever gone. आपल्याला वाक्याची सुरुवात जे हेल्पिंग व्हर्ब आहे त्यांनीच करायची आहे, मात्र ते tense नुसार हॅव वापरणं योग्य आहे. यू करता असल्यामुळे आपण हॅवचा वापर केलाय. एव्हर हा शब्द आपल्यासाठी कीवर्ड होता, हा आहे आपला V3. Okay, हे सेंटेन्स करेक्ट कसं असायला पाहिजे? Have you ever gone to Appu Ghar in Delhi recently? Okay, second question, Mini has left for her husband's last weekend. आता इथे लास्ट वीकेंडमध्ये लास्ट हा शब्द आपल्याला काय दाखवतो? सिम्पल पास्टची वाक्यरचना पाहिजे. Last week, last month, last year किंवा लास्ट नाईट अशा कुठल्याही पद्धतीने लास्ट शब्द वापरून आपल्याला एखादं टाइम एक्सप्रेशन दिलेलं असेल तर तिथे आपण कोणता tense वापरतो? Simple past tense. मग ही वाक्यरचना आपल्याला परफेक्ट प्रेझेंटमध्ये दिसते, याऐवजी आपल्याला फक्त V2 वापरायचं आहे. मग आपण इथे लेफ्टचा वापर करूयात. Mini left for her husband's last weekend. आपण जे क्वेश्चन सोडवत आहे हे तुम्ही तुमचा आन्सर गेस करा आणि साधारण 16 क्वेश्चन्स आपण सोडवणार आहे, तर तुमचे 16 पैकी काय स्कोर आहे हे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा. थर्ड क्वेश्चन बघूयात. We observe that the policeman chased a thief at that moment. इथे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, we observed आणि ॲट that moment ही आपली टाइम फ्रेज. ज्यावेळेस आपण ॲट that moment म्हणतो म्हणजे आपण ज्यावेळेस ते बघत होतो तेव्हा ती कृती तेव्हा घडत होती, म्हणजे ही क्रिया आपण ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस चालू होती आणि आपल्याला अशी चालू असणारी कृती सांगण्यासाठी इथे आपल्याला कंटिन्युअस tense वापरायचा आहे. पण कंटिन्युअस tense कोणता? तर इथे तुम्हाला V2 दिलेला आहे ऑब्झर्वड या व्हर्बमध्ये. त्याचबरोबर इथे देखील आपल्याला पास्ट फॉर्मच दिसत आहे, म्हणजे आपल्याला कंटिन्युअस पास्ट tense वापरायचा आहे. त्याची रचना कशी असते? वॉज किंवा वर, जे योग्य हेल्पिंग व्हर्ब असेल ते, आणि मग आपण व्हर्बचा ING form वापरतो. मग इथे the policeman was chasing a thief अशी ही वाक्यरचना बरोबर असेल. ठीक आहे, इथे V2 वापरलेला आहे जे चुकीचं आहे. आपल्याला या ठिकाणी वॉज प्लस ING form म्हणजे V4 मध्ये हे वाक्य आपल्याला करणं गरजेचं होतं, व्हर्बचा V4 वापरायचा आहे. ओके, करेक्ट सेंटेन्स काय असणार आहे? We observe that the policeman was chasing a thief at that moment. Next question आहे do it or you punish. इथे आपल्याला काय म्हटलेलं आहे की हे करा नाही तर तुम्हाला शिक्षा केली जाईल. जर आपण इथे बघितलं तर इथे you punish म्हटलेलं आहे. जर असं झालं नाही तर त्या गोष्टीचा परिणाम काहीतरी होऊ शकतो, म्हणजे हा आपल्याला फ्युचरमध्ये होणार आहे हे कळतं. ओके, tense कोणता वापरायचा हे आपल्याला कळलं. पण आता तुम्ही इथे जर नीट नोटीस केलं तर आपल्याला व्हॉइसवर सुद्धा काम करणं गरजेचं आहे. हे करा नाहीतर तुम्हाला शिक्षा केली जाईल. इथे आपण कृती केली जाईल म्हणजे करणारा दुसरा कोणीतरी असणार आहे, म्हणून इथे पॅसिव्ह व्हॉइस वापरायचा आहे. आणि ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून करेक्ट सेंटेन्स काय असेल? Do it or you will be punished.
आपल्याला इथे सिम्पल फ्युचर tense वापरायचा होता आणि त्यात सुद्धा पॅसिव्ह व्हॉइस वापरून मगच ही वाक्यरचना करेक्ट होईल. करेक्ट सेंटेन्स काय आहे हे परत एकदा आपण बघूयात. Do it or you will be punished. Next sentence, the police think that Nina may be there yesterday at the time of murder. या वाक्यामध्ये आपला सगळ्यात महत्त्वाचा कीवर्ड आहे यस्टरडे हा शब्द. यस्टरडे शब्द जिथे असेल तिथे आपण सिम्पल पास्टमध्ये ती कृती झालेली आहे असं दाखवतो. आता इथे आपल्याला मोडाल आणि tense यांचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. इथे आपण मे हे मोडाल वापरलेलं आहे, पण जर आपण पास्टमध्ये झालेली पॉसिबिलिटी सांगायची असेल तर तिथे मे have किंवा माईट हॅवचा वापर करतो. ठीक आहे, दोन्ही आपण वापरत असतो. हे कशासाठी? Possibility related to past action, म्हणजे पास्टमध्ये घडलेल्या कृतीसाठी असं झालेलं असावं, कदाचित असं झालेलं असण्याची शक्यता आहे असं ज्यावेळेस आपल्याला सांगायचं असतं ती पॉसिबिलिटी सांगण्यासाठी पास्टमधली आपण इथे मे have किंवा माईट हॅवचा वापर करतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी the police think that Nina may have been there असं वापरावं लागेल. या ठिकाणी आपण बीनचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे, कारण हे आहे आपलं मोडाल परफेक्टिव्ह आणि परफेक्ट tense जिथे असतो तिथे आपण व्हर्बच्या थर्ड फॉर्मचा वापर करतो, त्यामुळे इथे बीन वापरणं सुद्धा महत्त्वाचं आहे. करेक्ट सेंटेन्स मी परत एकदा वाचते. The police think that Nina may have been there yesterday at the time of murder. Next question बघूयात आता आपण. After he murder the child his body threw into the river. या वाक्यातला आपला कीवर्ड काय आहे? आफ्टर हा शब्द. आफ्टर ज्यावेळेस आपण वाक्यात वापरतो यावेळी इथे दोन कृती झालेल्या आहेत हे आपल्याला लक्षात येतं. आफ्टर जे आपण म्हणत आहे म्हणजे नंतर, त्याच्या आधी घडलेली जी कृती असते ती आधीची ॲक्शन जी आहे ही आपल्याला परफेक्ट tense मध्ये वापरायची असते आणि आफ्टर नंतर घडणारी जी कृती आहे ही आपल्याला सिम्पल tense मध्ये वापरायची असते. आपण ज्यावेळेस वाक्याचा रेफरन्स घेत आहे इथे लक्षात येतं की आपल्याला पास्ट tense वापरायचा आहे. तुम्ही वाक्य वाचलं तर ते लक्षात येईल की आपण पास्टमध्ये घडलेली ॲक्शन सांगतोय. मग जर आपल्याला आफ्टरच्या आधीची जी ॲक्शन आहे ही परफेक्ट tense मध्ये दाखवायची असेल तर फर्स्ट ॲक्शन जिथे घडलेली आहे तिथे परफेक्ट पास्ट tense वापरायचा आहे. सेकंड ॲक्शन जिथे घडत आहे तिथे आपल्याला सिम्पल पास्ट tense वापरायचा आहे. हा झाला फर्स्ट पार्ट जिथे आपल्याला tense मध्ये करेक्शन्स करणं गरजेचं आहे. सेकंड पार्ट आहे या सेंटेन्समध्ये तो म्हणजे हा जो शब्द आहे किंवा हे जे वाक्य आहे body threw into the river, इथे आपण सिम्पल पास्ट tense वापरलेला आहे, पण ही जी बॉडी आहे ही फेकण्यात आली, बॉडी स्वतःहून नाही पडली. म्हणजे हे जरी तुम्हाला बेसिक समजलं की ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कृती कर्त्याकडून ॲक्टिव्हली होत असते, तो कृती स्वतः परफॉर्म करत असतो, आणि पॅसिव्ह व्हॉइस जो असतो इथे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जो कर्ता आहे त्याच्याकडून कृती केली गेली असं आपण म्हणतो. तो ॲक्टिव्हली कृती करतच असतो, मात्र इथे आपण जे कर्म आहे त्याला महत्त्व देतो, कर्त्याला महत्त्व देत नाही. तो कर्ता आपला सेकंडरी असतो या ठिकाणी.
हे तुम्हाला हे वाक्य वाचल्यानंतर कळेल की ती बॉडी स्वतःहून नाही पडली, त्या बॉडीला फेकण्यात आलं. इथे ॲक्शन जी आहे ही पॅसिव्हली झालेली आहे. ओके, त्यामुळे आपल्याला या वाक्यात पॅसिव्ह व्हॉइस वापरायचा आहे आणि tense नुसार पॅसिव्ह व्हॉइस जो असेल हा सिम्पल पास्टमधला असेल. आपण सगळं लक्षात घेऊयात की आपल्याला करेक्शन्स नक्की कसे करायचे आहेत. पहिला जो पार्ट आहे इथे आपल्याला परफेक्ट पास्ट tense वापरायचा आहे, त्यामुळे आफ्टर he मर्डर्डच्या ऐवजी आपल्याला इथे काय वापरावं लागेल? आफ्टर he had murdered, बरोबर? कारण आपल्याला इथे व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरण्याच्या आधी हेल्पिंग व्हर्ब वापरायचं होतं हॅड. हे झालं फर्स्ट करेक्शन. सेकंड पार्टमध्ये the body threw into the रिव्हरच्या ऐवजी काय पाहिजे? Body was thrown into the river. Okay, ही पॅसिव्हमधली रचना आहे. आपल्याला इथे वॉज वापरून मग V3 वापरायचं आहे सिम्पल पास्ट tense साठी. वाक्य कसं होईल? After he had murdered the child, his body was thrown into the river. Next question बघूयात. I just had my bath and I am ready. इथे जस्ट हा शब्द आपल्यासाठी कीवर्ड आहे, कारण जस्ट हा शब्द ज्यावेळेस आपण वापरतो तो आपण परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये वापरतो. जर तुम्ही हॅड हे व्हर्ब बघितलं तर हे इथे V2 सारखं वापरलेलं दिसतंय, पण ते आपल्याला परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये वापरायचं आहे. तर आपण आय या कर्त्यानंतर हॅव हे हेल्पिंग व्हर्ब वापरूयात. त्यानंतर जस्टची जी पोझिशन आहे ही तुम्हाला दोन्ही व्हर्ब्सच्या मध्ये वापरायची असते. हॅड हे आपल्यासाठी V3 होईल, कारण आपण हे हॅव वापरलेलं आहे. तो वाक्य करेक्ट कसं होईल? I have just had my bath and I am ready. इथे पण तुम्हाला tense लक्षात येईल की आपण इथे प्रेझेंट tense चाच वापर केलेला आहे. जस्ट हा शब्द आपण नेहमी परफेक्ट tense दाखवण्यासाठी वापरत असतो. Okay, next sentence, it is a beautiful night, the stars twinkle in the sky. हे जे पहिलं सेंटेन्स आहे it is a beautiful night, यामध्ये आपल्याला आत्ता ती कृती घडत आहे हे लक्षात येतं. म्हणजे आत्ता ही रात्र सुंदर आहे आणि तारे चमकत आहेत अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. सो ही ॲक्शन आत्ता घडताना दाखवायचं आहे, म्हणून आपल्याला इथे कंटिन्युअस प्रेझेंट tense चा वापर करायचा आहे. स्टार्स हे आपलं अनेक वचन आहे, त्यामुळे आपल्याला इथे आर वापरावं लागेल हेल्पिंग व्हर्ब. ट्विंकलिंग हे आपलं V4 करण्याच्या आधी, ट्विंकलिंगच्या आधी आपल्याला आर हे हेल्पिंग व्हर्ब वापरावं लागेल. आपण वाक्य करेक्ट केलेलं आहे. It is a beautiful night, the stars are twinkling in the sky. Next question आहे don't worry, you may leave your purse in staff room yesterday. इथे देखील आपल्याला पास्ट ॲक्शन दाखवलेली आहे. यस्टरडेमध्ये आपल्याला सिम्पल पास्ट आहे असं लक्षात येतं. कृती पूर्ण झालेली होती आणि त्याचबरोबर पॉसिबिलिटी आहे आपली पास्टमधली. तो आपण मगाशी जो रूल बघितलेला आहे possibility related to past action.
Possibility related to the past action असं सांगत असताना आपण मे have किंवा माईट हॅवचा वापर करतो. ओके, म्हणजे पास्ट tense आहे तर फक्त माईटच वापरायचं का, तर असं नाही आहे. मे have किंवा माईट have दोन्हीचा वापर आपण करत असतो आणि यामध्ये पॉसिबिलिटी कमी किंवा जास्त आहे असं आपल्याला वाटतं. मेमध्ये त्यातल्या त्यात पॉसिबिलिटी जास्त असते, माईटमध्ये त्यापेक्षा किंचित कमी असते. या रेफरन्सनी तुम्हाला हे करेक्ट करायचं आहे. तर मग आपल्याला या सेंटेन्समध्ये करेक्शन्स करण्यासाठी मे हॅवचा वापर करायचा आहे हे कन्फर्म. मग आता हे मोडाल परफेक्टिव्ह वापरलंय तर पुढे जे व्हर्ब असेल हे आपल्याला थर्ड फॉर्ममध्ये वापरायचं आहे. लीव्हचा थर्ड फॉर्म असतो लेफ्ट, त्यामुळे हे वाक्य कसं असणार आहे? Don't worry, you may have left your purse in staff room yesterday. Next sentence आहे the dinner had prepared yet when our guests arrived. या वाक्यात आपल्याला दोन महत्त्वाचे रूल बघायचे आहेत. पहिला आहे tense चा, tense चे दोन रूल येतील यामध्ये, आणि नंतर आहे व्हॉइसचा. ठीक आहे, दोन्हीचं आपण डिस्कशन करूयात. पहिली गोष्ट, tense चा कोणता रूल अप्लाय करायचा आहे बघा. येट हा शब्द आपण वापरलाय, हा आहे आपला कीवर्ड. ज्या वेळेस आपण वाक्यात येट शब्द वापरलेला असतो ते वाक्य असतं नकारार्थी. ठीक आहे, वाक्य निगेटिव्ह पाहिजे, पहिली कंडिशन. त्यानंतर दुसरी कंडिशन असते येट ज्यावेळेस आपण वाक्यात वापरतो तिथे आपण नेहमी परफेक्ट tense चा वापर करणं गरजेचं असतं. ठीक आहे, तुम्ही जर आधीचे रूल्स बघितले नसतील तर तुम्हाला आत्ता लक्षात येणार नाही आपण जे डिस्कस करतोय. त्यामुळे डिटेलमध्ये जे कीवर्ड्सचं आपलं लेक्चर आहे, आधीचे सगळे लेक्चर्स आहेत फंक्शन्स ऑफ tense चे, ते एकदा तुम्ही बघितले पाहिजेत. नकारार्थी वाक्य असायला पाहिजे म्हणून आपल्याला इथे not include करावं लागेल, मग ते वाक्य नकारार्थी होईल. आणि त्याचबरोबर परफेक्ट tense वापरायचा आहे, पण दिलेलं जे वाक्य आहे यामध्ये परफेक्ट tense चा वापर झालेला दिसतो. इथे आपण परफेक्ट पास्ट tense वापरलाय, तो हा पार्ट इथे करेक्ट आहे, पण हे वाक्य नकारार्थी नसल्यामुळे इथे ती एक मिस्टेक आहे. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची मिस्टेक आहे ती म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसची. डिनर कोणीतरी बनवलेलं आहे, बरोबर? डिनर केलं गेलं नव्हतं असं आपल्याला म्हणायचं आहे, त्यामुळे त्या डिनरवरती ती कृती पॅसिव्हली झालेली आहे हे आपल्याला सांगावं लागेल. म्हणून या वाक्यामध्ये आपण पॅसिव्ह व्हॉइसमधली रचना करायची आहे आणि ती रचना करण्यासाठी आपल्याला इथे परफेक्ट पास्ट टेन्समधली पॅसिव्हची रचना करायची आहे. परफेक्ट पास्टची पॅसिव्हची रचना कशी असते? आपण हॅडचा वापर करतो, त्यानंतर बीन वापरलेलं असतं आणि मग व्हर्बच्या थर्ड फॉर्मचा वापर करतो. तो हा बीन शब्दसुद्धा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे हे वाक्य करेक्ट होण्यासाठी. आणि दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नॉट हा शब्दसुद्धा इन्क्लूड करावा लागेल. करेक्ट वाक्य कसं असेल ते बघा. The dinner had not been prepared yet when our guests arrived. Okay, त्यामुळे हॅड not been prepared असं करेक्शन आपल्याला करायचं होतं. नेक्स्ट सेंटेन्स बघूयात. I can't hear what you say now. इथे कांट शब्द आपल्यासाठी एक महत्त्वाचं काम करतो, ते म्हणजे आत्ता ते करण्यासाठी आपण समर्थ नाही. Okay, so not able to म्हणजे आत्ता हे असं करू शकत नाहीये आणि नाव हा शब्दसुद्धा आपल्यासाठी कीवर्डचं काम करतो, कारण आपल्याला आत्ता ती कृती घडत आहे असं सांगायचं आहे. त्यामुळे what you सेच्या ऐवजी आपल्याला इथे काय म्हणावं लागेल? What you are saying. आत्ता कृती घडत आहे असं आपल्याला सांगायचं आहे, म्हणून आपण कोणता tense वापरणार? Continue present tense. Okay, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. How much money did you waste since the death of your uncle? आपल्या वाक्यातला कीवर्ड काय आहे? सिन्स हा शब्द. सिन्स या शब्दाचा वापर आपण परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये करत असतो. Perfect present tense. Okay, इथे आपण जो सिम्पल पास्ट वापरलाय हा सिम्पल पास्ट न वापरता आपल्याला परफेक्ट प्रेझेंटमधली वाक्यरचना करायची आहे, तरच हे सेंटेन्स करेक्ट होईल. कारण since the death of your uncle म्हणजे तेव्हापासून तुम्ही किती आत्तापर्यंत पैसे खर्च केलेत किंवा वाया घालवलेत अशा अर्थाने हे वाक्य आहे. So how much money have you wasted अशा पद्धतीने हा tense आपण करेक्ट करू शकतो. इथे हॅव आणि V3 वापरायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट सेंटेन्स आहे I can't remember when I had seen her last. इथे जरी आपण इथे not able to सांगत असेल म्हणजे असं करण्यासाठी मी आत्ता असमर्थ आहे, पण इथे जो लास्ट शब्द दिलेला आहे हा आपल्यासाठी कीवर्डचं काम करतो. हा आपल्याला सांगत आहे सिम्पल पास्ट. मग अशी आपण बघितलेलं last weekend, last week, last month, last year, last night, last day असे कितीही शब्द तुम्ही लास्ट वापरून मग पुढे टाइम फ्रेज वापरलेली असेल तर तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला सिम्पल पास्ट tense मध्ये वाक्यरचना करायची आहे, म्हणजेच आपल्याला व्हर्बचा सेकंड फॉर्म वापरायचा आहे. ओके, इतकं समजलं तुम्हाला? आता इथे आपण जे हॅड सीन वापरलेलं आहे इथे परफेक्ट पास्ट दिसतो, याऐवजी आपल्याला इथे फक्त V2 रूप वापरायचं आहे, व्हर्बचं सेकंड फॉर्म वापरायचा आहे, म्हणून इथे सॉ हे आपण व्हर्ब योग्य रीतीने वापरू शकतो. सेंटेन्स करेक्ट कसं असेल? I can't remember when I saw her last. 14th question, my friend will select in the interview next month. Next month he phrase वापरलेली आहे, त्याचबरोबर विलचा सुद्धा वाक्यात वापर झालेला आहे. तर tense हा आपल्याला फ्युचर tense वापरायचा आहे, बरोबर. पण माझा मित्र इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट होईल असं म्हणायचं आहे, त्यामुळे ही कृती आपण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये दाखवणं गरजेचं आहे. हे वाक्य दिसत असताना आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये दिसत आहे, याचा अर्थ पूर्णपणे वेगळा होईल. माय फ्रेंड will select म्हणजे माझा मित्र सिलेक्ट करेल, पण माझा मित्र सिलेक्ट होणार आहे, त्याच्यावरती कृती घडणार आहे, म्हणजेच ही ॲक्शन पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सांगणं आपल्याला कंपल्सरी आहे. मग इथे आपण will सिलेक्टच्या ऐवजी will बी सिलेक्टेड वापरू शकतो, कारण आपल्याला सिम्पल फ्युचर tense मधली पॅसिव्ह व्हॉइसची रचना बघायची आहे. मग हे सिम्पल फ्युचरमध्ये आपण ज्यावेळेस पॅसिव्हमधलं वाक्य बनवत असतो त्यावेळेस शाल किंवा will helping verb वापरतो, त्यानंतर बी हे एक एक्स्ट्रा हेल्पिंग वर्ब आपण वापरतो आणि मग आपण इथे व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरतो. या सगळ्या रचना ज्या आहेत या आपण आपल्या आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेल्या आहेत, व्हॉइसच्या सिरीजमध्ये सुद्धा आहेत आणि आपण जी PYQ series conduct केली होती त्यामध्ये व्हॉइसच्या लेक्चरमध्ये आणखीन जास्त प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन केलेलं आहे MPSCच्या क्वेश्चन्सनुसार. ओके, या लेक्चरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते. करेक्ट सेंटेन्स काय असणार आहे? My friend will be selected in the interview next month. 15th question, smoking has to ban to avoid risk to children. इथे आपण हे बॅन केलं गेलं पाहिजे असं म्हणतोय, म्हणजे आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस वापरायचा आहे. केलं गेलं पाहिजे याच अर्थाने आपण पॅसिव्ह व्हॉइस वापरायचा आहे. मग हे हॅज टू बॅनच्या ऐवजी आपण हॅज टू बी बॅन्ड असं वापरूयात. ओके, इथे ॲक्च्युली मोडालचा सुद्धा एक रूल आपला कव्हर होतोय. हॅज टू हे आपण एक मोडाल म्हणून वापरलेलं असतं आणि ज्यावेळेस मोडालच्या आपण पॅसिव्हमध्ये रचना करतो त्यावेळेस त्यानंतर ते जे मोडाल असेल त्या रिस्पेक्टिव्ह मोडालनंतर आपल्याला बी वापरणं कंपल्सरी असतं. ठीक आहे, हे जे रूल्स आहेत हे आपण मोडाल्समध्ये पण कव्हर केलेले, व्हॉइसच्या लेक्चरमध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत. त्यामुळे हे बी आपण कंपल्सरी वापरतो आणि त्यानंतर व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरतो, जे आपण इथे बँड असं वापरलेलं आहे. करेक्ट सेंटेन्स काय असेल? Smoking has to be banned to avoid risk to children. आजच्या लेक्चरमधला आपला हा शेवटचा क्वेश्चन आहे. या रिव्ह्यू एक्सरसाइजमध्ये साधारण 50 क्वेश्चन्स दिलेले आहेत आपल्याला एरर स्पॉटिंगसाठी, पण आपण साधारण 16-16 प्रश्न असे बघूयात, म्हणजे आपले जास्त व्हिडिओची लेंथ पण वाढणार नाही आणि जे रूल्स आपण बघतोय हे व्यवस्थित कव्हर होतील, लक्षात राहतील, म्हणून थोडे क्वेश्चन आपण बघणार आहे. आजच्या लेक्चरमधला हा शेवटचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय आहे? When I called on her, she was mending socks for 1 hour. या वाक्यामध्ये दोन गोष्टी नोटीस करण्यासारख्या आहेत, दोन रूल्स आहेत जे इम्पॉर्टंट आपण कव्हर केलेले आहेत, डिस्कस करूयात. सगळ्यात पहिला महत्त्वाचा रूल ते म्हणजे एका वाक्यामध्ये आपण सिम्पल पास्टचा वापर केलेला असेल, जर एका वाक्यात दोन ॲक्शन्स सांगायच्या असतील तर एका पार्टमध्ये आपण सिम्पल पास्टचा वापर करतो आणि त्याचबरोबर जे दुसरा पार्ट असतो सेंटेन्सचा तिथे आपण एकतर परफेक्ट tense वापरू शकतो किंवा परफेक्ट कंटिन्युअस tense वापरायचा असतो. हे आपण जी कृती घडत आहे त्याच्या रेफरन्सनुसार सगळं बोलत असतो, त्यामुळे आपल्याला इथे हा रूल एक महत्त्वाचा अप्लाय करावा लागेल. दुसरा रूल आहे आपला तो म्हणजे आपण या ठिकाणी फॉर हा शब्द वापरलेला आहे. फॉर शब्द ज्यावेळेस आपण वाक्यात वापरतो त्यावेळेस तेव्हा ती कृती घडत होती हे आपण सांगत असतो, म्हणजेच इथे आपल्याला परफेक्ट कंटिन्युअस tense चाच वापर करायचा आहे. आता आपण परफेक्ट कंटिन्युअस tense तर वापरतोय, मात्र आपल्याला या ठिकाणी पास्ट tense वापरायचा आहे. हे कशावरून समजतं तर आपण ज्यावेळेस ही टाइम फ्रेज वापरतो when I called किंवा हे वाक्य आपण आधीचं वाचतो तेव्हा लक्षात येतं की ही कृती भूतकाळात तेव्हा तसं घडत होतं.
या वाक्याचा अर्थ काय आहे? एक तास झालं ती तेच करत होती. सो एक तास झाला ती तेच करत होती म्हणजे ती कृती त्यावेळेस काही पूर्ण झालेली होती, काही कंटिन्यू होती, या अर्थाने सुद्धा तुम्ही परफेक्ट कंटिन्युअस पास्ट tense चा वापर करू शकता. तर तुम्हाला मी वेगवेगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत मिनिंगनुसार सुद्धा आणि रूल्सनुसार सुद्धा. सो आपण व्यवस्थित एक्सप्लेनेशन केलेलं आहे, त्यावरून लक्षात येत आहे की आपल्याला इथे हॅड बीन मेंडिंग अशा पद्धतीने करेक्शन करणं गरजेचं आहे. म्हणजे इथे आपण परफेक्ट कंटिन्युअस पास्ट tense चा वापर करत आहे. त्याच्या वाक्यरचना कशा असतात? वाक्यात हॅडचा वापर केलेला असतो, बीन वापरलेला असतं आणि व्हर्बचा ING form वापरलेला असतो. ओके, इथे जो आपण कंटिन्युअस पास्ट tense वापरलेला आहे हा चुकीचा आहे. या ठिकाणी कंटिन्युअस पास्ट न वापरता परफेक्ट कंटिन्युअस पास्ट वापरायचा होता. आपण जो काही अभ्यास केलेला असतो त्यातून आपल्याला किती लक्षात राहतं हे समजण्यासाठी अशा एक्सरसाइज सोडवणं गरजेचं आहे. जितकी तुम्ही प्रॅक्टिस करणार तितकं तुम्हाला परीक्षेमध्ये चांगलं यश मिळणार. I hope तुम्हाला हे आजचं लेक्चर आवडलं असेल. आपण आणखीन 2 सेशन्स कंडक्ट करूयात या पद्धतीचे. आधीचे जर लेक्चर्स बघितले नसतील तर एकदा तयारी करा, म्हणजे तुम्हाला हे जे लेक्चर आहे हे बघत असताना देखील आणखीन जास्त प्रॅक्टिस होईल. आणि जे विद्यार्थी आपलं एक्सप्लेनेशन चालू होण्याच्या आधी उत्तर गेस करून ठेवत होते अशा विद्यार्थ्यांनी त्यांचा स्कोअर काय आला आहे 16पैकी ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.